1.5 वर्षापूर्वी कांद्याचे भाव वाढत होते, 60 रुपयाच्या पलीकडे गेले म्हणून सरकारनं कांदा निर्यात बंदी केली. कांद्याचे भाव खाली आले, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, शेतकऱ्यांनी गोंधळ घातला. मग त्यांना तात्पुरतं मलमपट्टी करण्यासाठी सरकारनं काय केलं, निर्यात बंदी उठवली, पण त्यांनी MEP लावली, मिनिमम export प्राइस $550 पर मेट्रिक टन. म्हणजे सरकारला कांदा निर्यात होऊ द्यायची नव्हती. त्यानंतरही कांदा निर्यात थांबली नाही. मग सरकारनं काय केलं, 40% export ड्युटी लावली. त्यानंतर ती ड्युटी आता सध्या 20% कमी केली आहे. म्हणजे सध्या कांद्यावरती 20% export ड्युटी आहे. आता पण जेव्हा आम्ही कांदा export करतो, आम्ही सुद्धा 20% भरून कांदा export करतो. जर कांद्याची सध्याची परिस्थिती बघितली, 2025च्या रब्बी सीझनमध्ये 22.7 मिलियन टन कांदा उत्पादन होणं अपेक्षित आहे, जे 2024च्या रब्बी पिकाच्या साधारणतः 19.7 मिलियन टनपेक्षा 18% जास्त. जर मागील महिन्यातले जर कांद्याचे भाव बघितले तर साधारणतः 30-40% कांद्याचे भाव खाली आले. ज्या कांद्याचा उत्पादन खर्च 20 रुपये पर किलो आहे, त्याला काही मार्केटमध्ये आज 13-14 रुपये किलोचा भाव मिळत आहे. एवढं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे. आणि आता सरकारनं निर्यात बंदी उठवली आहे. पण कसं आहे ना, आधीच निर्यात बंदी करून आपण आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला. मी जेव्हा दुबईला माझे कंटेनर घेऊन जातो export साठी विकायला, तेव्हा आता मी बघतो की तिथं ज्या देशांचं नाव ऐकलं ना, त्या देशातले लोक कांदा घेऊन विकायला येतात. सुदान, आफ्रिकेमधले, China, Holland, Iran, Egypt, Pakistan या लोकांना आपला कांदा विकण्याचा तिथे वाव मिळाला. ती संधी त्यांना आपणच दिली. त्यांच्या कांद्याचे पैसे झाले, त्यांच्या लोकांना कळालं की कांद्यामध्ये पैसे आहेत, आता त्यांनी कांद्याची लागवड वाढवली. आता आपल्याला पुन्हा आपलं कांद्याचं मार्केट, जागतिक मार्केट कॅप्चर करणं अशक्यप्राय गोष्ट आहे. म्हणजे आता कसं आहे ना, आता निर्यात बंदी उठवून कांद्याची export वाढवून शेतकऱ्याला फायदा होईल ही अपेक्षा करणं म्हणजे लंगडं बनून शर्यत जिंकण्याचा प्रयत्न करण्यासारखं आहे मित्रांनो. हे काय सोपं नाही, पण प्रयत्न करूयात. मी तर कांदा export करतोच आहे, अनेक एक्सपोर्टर प्रयत्न करतात, तुम्हीही करा, आपण सगळे मिळून करू, बघूया काय होतंय ते. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहून सांगा मला. धन्यवाद.